या तुम्हाला दाखवते तळं. मी जिकडे तिकडे जाईल तिकडे ना पाण्याचा आणि माझा काहीतरी संबंध असा येतोच कुठे पण. खरंच काय एक आहे माहीत नाही, पण तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा कुठे नाही कुठे थोडाफार का असे ना पाण्याचा संपर्क असा येतोच. तर लाल भडक माती आहे, माझा ना ड्रेस सगळा असा खालून फॉलच्या इथून ना सगळं लाल भडक झालंय. भक्ती छत्री घेऊन आली, मग अशी भिजले ना तर असंच मला थोडीशी ते 4 दिवसापूर्वी जे ताप आला होता ना त्याच्यात कणकणीमध्येच मी परत व्हिडिओ वगैरे हे सगळं करायला लागले ना. अगं अगं अगं
पडले मी मॅडम.
आज मी अगं इकडं सगळं असं एक मिनिट मॅचिंग मॅचिंग आहे माझं सगळं. भक्ती आज बघितलीस, भक्तीचं पण झालं आज. गुलाबी घड्याळ दाखव तुझं. एवढं ना 100 रुपये, 100 रुपयावरती भागले पोरगी, 1000 रुपयाचं गिफ्ट सोडून.
100ला नाहीये, 100ला नाहीये, 200ला.
200ला. हो हो हो. तर काय करायचं, असं चांगलं आहे सोड, चांगलं आहे.
नवीन घेणार आहे पप्पा म्हटले मला घेऊन देतो. हे असंच की.
हे भाव भक्ती तू माझं मागून घागरा धर जरासं. अगं थांब, वडू नको, जरासं उचल ना, ते लाल माती सगळं लागणार आहे त्याला. हा तसं फक्त धर जरा, काय म्हणतील लोक, दिसत नाही व्हिडिओमध्ये. <laughs> मी घागरा गोळा करून घेतलाय.
अरे छत्री.
भक्ती छत्री बंद कर बा, पाऊस जर मोठा आला ना मग हे करूया.
थांब थांब थांब.
हा कर, ड्रेस सोडू नको माझा, जरा धर तिथपर्यंत जाईपर्यंत. पूर्ण लाल भडक हे बघा सगळी नशी <laughs> सगळं लाल भडक माती आहे बघ.
आम्हाला माहित नव्हतं असं काय काय असेल वगैरे.
आणि ही दोघं काय आली नाहीत, तुम्ही जाऊन या बोलले, गाडीत बसतो कारण की मिस्टरांना आलाय फोन,
मम्मी जिथून पाय टाकायला तिथूनच मी टाकवलं का का पुढचं दिसत
दिसत नाही ना. तर इकडे ते मामा आहेत कोणतरी, शेतकरी आहेत, शेतकरी इकडे ना. ऐक ऐक,
थांब थांब थांब, मागं मागं पण असिस्टंट कोण असतंय मागं, तिचं बघा.
त्याला पण वडायचं असतं ग. लाल भडक चहा कोणाला प्यायचं असेल ना तर या, खूप सारा चहा देते तुम्हाला स्पेशल.
जितकं प्यायचं तेवढं प्या. बिस्किट बिस्किट तुम्ही आणा फक्त.
बिस्किट तुम्ही घेऊन या, चहा फक्त भेटेल, खाली जात नाही बाबा. आता तिकडे बस, आता इथून वरती जाऊया, कारण की कसं व्हायचं.
सोडू का असिस्टंट?
हा सोड सोड सोड, thank you.
माझंच आम्ही सावरतो पहिला.
हे ना थोडं पाऊस पडला ना त्याच्यामुळे थोडंसं हे ओलं झालं आणि त्याला माती लागली की सगळं असं चिक्कल झाल्यासारखं ड्रेसला होईल ना माझ्या.
होईल नाही, हो झालं.
थोडंसं झालंय पण जास्त होईल. हे बघा इकडे
मी आता इथं अजून एक व्हिडिओ करणार आहे.
लाल भडक चहा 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 घ्या.
कोणाकोणाला पाहिजे त्यांनी चहा घेऊन टाका.
मम्मी, असं छत्रीचा आटा सोडली तर चालेल?
कसं चालेल?
नाही का, असं व्हिडिओ करणार आहे.
अगं होय, पण छत्री जाईल ना वाऱ्यानं, वारं खूप आहे.
झिंग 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 झिंग.
आणि इकडे ते हे बघा, इकडे ना ते काहीतरी गवत नाही आहे, पाला वगैरे असं काहीतरी झाडाचं हे करतायत.
पकड की.
माझा ड्रेस सोडतो पाहिजे.
होय, ढुक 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 व्हायला आवाज.
डुगडुग डुगडुग ढगांचा आवाज, ढग ढग गडगडायला आलेत.
आणि पाणी काय
तर आज ना हे मॅचिंग ड्रेस मॅचिंग आणि काय, एक मिनिट.
मी दाखवते फुल
नाही थांब, फुल लोकेशन हे मॅचिंग. नेल पण बदलायची राहिली. शिट यार, एक तर गेली असते की नाही आता ओढून छत्री.
आवाज
परत कानातले मॅचिंग, पूर्ण मॅचिंग मॅचिंग.
मी दाखवते पूर्ण लुक.
छत्री माझ्याकडे,
छत्री पण दाखव जराशी जराशी. तर फ्रेंड्स बघा, मी एकटीच आलेली आहे. चला बाय बाय. अप्सरा आली.
छत्री इथं ठेवते, असू देत, जाता वेळी घेऊन जाऊया.
काय माझ्या गाण्याचं वाट लावलं. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. हे बघा, मी पायापासून दाखवते, उभार व्यवस्थित.
1 मिनिट, मी दगडावर उभं राहते.
ए बाई, जाईल तोल बिल. हे बघा, तर जरासा ड्रेस वरती कर तुझा थोडा, असं दे.
नाही मग तू चप्पल माझं दाखव ना, माझी चप्पल आहे, पायाला मेहंदी,
हे मेहंदी मी रात्री काढत बसले होते. हे परत वरचा टॉप पासून गळ्यात सोड सोड.
गळ्यात काही नाही. मला मी नाही जास्त मग असं साडीवरती काही तर ठीक आहे, पण एवढं एकच घातले का छोटं गळ्यातलं.
थांबा मी, हे बघा पूर्ण गोल्डन गोल्डन. कोणतं नेल उचलून. थांब फोटो घेऊया आपण एक.
असं कसं कोण घेऊन जाईल? पप्पाला आवाज दिल्यानंतर पप्पा ते तिथं पळून येतील.
येतोय बघा पप्पा, किती लांब आहेत.
हे असा हे बघा एरिया, हा एरिया बघा कसला भारी दिसतोय. आम्ही मंदिरच्या खाली आलोय, पूर्ण खाली आलोय,
आम्ही आता वरती गेलो होतो, वरून आता खाली आलो इकडे.
असं पूर्ण खाली आलोय. आणि तुम्हाला मी आता म्हटलं होतं ना,
ते तळ आहे म्हणून, हे तळ नाही, खड्डा करून पाणी साठवलंय.
हा ते पट खड
थांब मी तुझा एक फोटो घेऊया. वरचा आकाश खूप मस्त आले. हस म्हणजे असं कर, अजून जरा वरती घे, घे जरा मागे, खाली, इकडे इकडे. थांबा, त्या असं कर,
पुढे म्हणा पाहिजे तर
स्ट्रेट कर क्या जरा. ढगांचा आवाज येतोय. ओके थांब एक. फिरून वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता आपण जाऊया घरी. आता मस्तपैकी फिरून पावसात भिजून वगैरे झालं. आता पप्पा पण बोलवायला लागले हॉर्न देऊन, चला चला म्हणून. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा.
कमेंट. भक्तीकडून व्हिडिओचा एंड झालेला आहे. छत्री घे बा,
हो हाय ना ते आपल्यासोबत.
छत्री आपल्यासोबत आहे.
मी जाऊ का उडी मारू का तळ्यात?
माझा फक्त ड्रेस मागून माझ्या हातातच दे. मी घेते थोडंसंच.
सेफ्टीसाठी हे पकड तुम्ही, हे पकड.
नको नको, ते नको पकडायला नको, नको ग, चालायला येत नाही.
अरे मी ड्रेस पकडते तुझा.
बघ दाखवू का तुम्हाला? हे बघा, ऐक नाही व्हिडिओ पुढचा केलाय ना, ते कसं दिसेल तर ना. आता
हा एक मिनिट दे, एक मिनिट दे. हे बघा कशी पकडून चालले.
ही पोरगी ना मला ही पोरगी व्हिडिओचा एंडच करायला देत नाही, काय करू?
चला मी जातो बघा.
तर ना आता आपलं सगळं फिरून झालंय, मस्तपैकी वातावरण दाखवलं, तळं दाखवलं. तर कमेंट करून सांगा.
इकडे इकडं
आणि मला पण खरंच आणि इकडे जायचं की व्हिडिओमध्ये बघत बघत तिकडे चालले, कमेंट करून सांगा. मंदिरच्या इथे ना व्हिडिओ घ्यायला देईनात, म्हणजे तिथे पोलीस वगैरे होते ना, तसं मी चोरून असा दरासा घेतला, पण तिथे ते बोल हा मग ते बोलले काय सोमवार सोडून एरवी या, परत चुकला ना रस्ता,
ते म्हणालते गर्दी आहे, आजी लोक चक्कर यायचे आता. हे सगळं दगड दगड असल्यामुळे.
सोमवार सोडून असं या म्हणजे तुम्हाला व्हिडिओ घ्यायला येईल. आज खूप गर्दी असते आणि त्याच्या श्रावण सोमवार असल्यामुळे तर जास्त. माझी छत्री जोरात टेकवू नको खाली, मी येते, चल तू.
ये ये चप्पल
काय आता ड्रेस घाण झालायच असं पण, चल
घाण झालाय. ड्रेस होऊ दे, ड्रेसला धुता येईल तुला का धुता?
मला ना. आणि भक्ती ना सकाळपासून मला म्हणते काय मम्मी ना उखाणा घे, गाडीत आमचं चाललं होतं.
हा हा हो. मगाशी मला म्हटलं तुम्ही सांगायचा व्हिडिओ चालू केला आता सांग जरा उखाणा म्हण.
उखाणा
ती नवीन सूनबाई आली होती एक, ती म्हटली म्हणून तिला म्हण म्हणाली.
गाडीत बसल्यापासून चालू होतं मम्मी.